Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते सुलक्षणापासून. तर आता सुलक्षणा तिच्या नवऱ्याला म्हणते, कित्येक दिवसानंतर आता तुम्ही सगळे एकत्र बसणार आहात जेवायला. तर आता उदय कसा काय आला आणि असं म्हणते आता सुलक्षणा. आला आला ये असं म्हणते आता सुलक्षणा त्याला. ये उदय बस बाळा असं म्हणते आता सुलक्षणा. यमुना उदयाला बस असं म्हणते आता सुलक्षणा उदयला. तर आता उदय बसल्यानंतर त्याला पकवान आणून देतात सगळेजण. सगळं आणा असं म्हणते आता सुलक्षणा. उदय आज सगळं तुझ्या आवडीचं केलंय बरं का, तुला आवडते म्हणून शेंग्यांची भाजी पण केली आहे आणि कैरीची चटणी सुद्धा केली आहे. हा आंबट गोड तुला आवडते तशी. तर आता उदय जेवायला लागतो. तर आता जोर जोरात जेवायला लागतो तो बघा प्रेक्षक हो. तर त्याला बघून सगळ्यांनाच एकदम आश्चर्य वाटतं, असं का जेवतोय तो म्हणून, हा असं का जेवतोय असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश पण कावेरीकडे बघतो. तर आता कावेरी म्हणते, ऐका ना, तुम्ही नेहमी म्हणायचंच मला की माने घास भरवल्याशिवाय तुम्हाला जेवल्यासारखं वाटत नाही असं म्हणते आता कावेरी. त्यांनी भरवलेला घास काहीतरी वेगळाच लागतो असं म्हणते आता कावेरी, कारण त्यात प्रेमाची चव असते असं म्हणते आता कावेरी उदयला. तुम्ही म्हणायचं आठवतंय तुम्हाला असं म्हणते आता कावेरी. आज मान भरवू देत ना असं म्हणते आता कावेरी. मी भरवते तुला हा असं म्हणते आता सुलक्षणा. इतक्या वर्षाने तू माझ्या हातचं जेवतोयस तर पहिला घास घोड्याचा हा असं म्हणते आता सुलक्षणा. दादा मी तुझी फेवरेट बहीण होते, आठवतंय का रे असं म्हणते आता यमुना. यामिदी असं म्हणतो आता यश. होते म्हणजे काय, अजूनही तूच फेवरेट आहेस असं म्हणतो आता यश. ए उदय बाळा, तुझ्या बापाच्या हातून सुद्धा एक घास घे ना असं म्हणतो आता उदयचा बाबा. तर आता हा आपापल्यासारखं जेवत असतो बघा प्रेक्षक हो उदय. तर आता अमृता निघून जाते तिथून आत. तर आता यमुना कावेरीकडे बघते आणि परत डाऊट येतो आता यमुनाला. तर आता इथे अमृता मात्र स्वयंपाकखोलीमध्ये येते आणि आता रागराग करते. तर आता यमुना मनातल्या मनात म्हणते, अय्या कावेरीने भरवलंच नाही दादाला. कावेरी असं म्हणते आता यमुना. अगं तू भरवलंच नाहीस, तू भरव ना असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना म्हणते, इनफॅक्ट दोघांनी एकमेकांना खास भरवा आणि उखाणा घ्या. कसं आहे, आम्ही तुमच्या लग्नात नव्हतो ना म्हणून आम्ही सगळं मिस केलंय, त्यामुळे होऊन जाऊ देत. मा काय म्हणतेस असं म्हणते आता यमुना. चला भरवा असं म्हणते आता यमुना. ये कावेरी, कावेरी असं म्हणते आता यमुना. अगं भरव कावेरी असं म्हणते आता यमुना. अगं मी भरवते ना त्याला आता असं म्हणते आता सुलक्षणा. आज बऱ्याच वर्षांनी तो घरी आलाय, मी भरवते त्याला असं म्हणते आता सुलक्षणा. आणि तसंही कावेरीचा अर्धांगिनीचा उपवास आहे, उदयने जरी भरवलं ना तरी ती कुठे खाऊ शकणार आहे असं म्हणते आता सुलक्षणा. हां हां मी भरवते हां असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता मात्र सगळं बघत असते किचनमध्ये थांबून. तर आता ती चिठ्ठी बाहेर काढते, तिच्यावरती आता लिहिलेलं असतं सुलक्षणा क्रॉस आणि घर क्रॉस असं असतं बघा प्रेक्षक हो. सुलक्षणा धर्माधिकारी क्रॉस आणि घर क्रॉस. तर आता अमृता ते बाहेर काढलेली असते आता चिठ्ठी ती, आणि आता ती चिठ्ठी आता गॅस लावते आणि त्याच्यामध्ये जाळते. अशीच राख करून टाकणार आहे मी तुझी आणि तुझ्या या कुटुंबाची सुलक्षणा असं म्हणते अमृता. माझ्या बहिणीची चिता विझली असेल पण आज ती आग माझ्या मनात पेटलेलीच आहे असं म्हणते अमृता. तर आता तो पेपर जाळून ती बाहेर फेकून टाकते आता अमृता आणि एक काचसुद्धा हातात घेते ती. तर आता काच फुटते तिच्या हातात. काय गं असं म्हणते आता सुलक्षणा, काय झालं? तर आता सुलक्षणा आत जाते. अमृता असं म्हणते आता सुलक्षणा, काय गं अमृता काय झालं? अगं ग्लास फुटला कसं काय असं म्हणते आता सुलक्षणा. केवढं ते रक्त येतंय, थांब हळद लावते पटकन असं म्हणते आता सुलक्षणा. कुठे लक्ष आहे तुझं? हा कशी गं तू अशी वेंधळी, बघू असं म्हणते आता सुलक्षणा. हो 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 थांब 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 असं म्हणते आता सुलक्षणा, थोडं थोडंच. उदयने ह्या घरचा आनंद परत आणलाय, आता लवकरात लवकर तुझं आणि यशचं पण लग्न लावू असं म्हणते आता सुलक्षणा अमृताला. म्हणजे तुमच्या दोघींच्या गिल्टमधून मी मोकळी होईन असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृताला आठवतं कसं ताई दार उघड, अगं ऐक ना गं साधना दार उघड असं म्हणून थांबलेले असतात ना दोघं, माधवी आणि अमृता. आणि विसर ना त्या उदयला, नव्याने आयुष्य सुरुवात कर असं म्हटलेली असते माधवी. आणि आता ते दरवाजा आपटत असतात बघा प्रेक्षक, आणि साधना आतून दरवाजा काढतच नसते. दार उघड असं म्हणते ती. तर आता दार उघडल्यावर साधनाने फास घेतलेला असतो ना, ते आठवतात अमृताला आणि माधवीला. ताई म्हणून खूप जोरात ओरडलेले असतात, तर खूप रडलेले असतात दोघे. ताई तू का केलंस असं असं म्हणून खूप रडलेले असतात ते. तर सगळं आठवतं आता अमृताला. मावशी मी आलेच असं म्हणून अमृता निघून जाते तिथून. तर आता कावेरी लक्ष नसते अमृतावरती. तर अमृता आपल्या खोलीमध्ये येते बघा प्रेक्षक हो. आणि आता ती आपल्या बेडकडे येते आणि आता ती सगळ्या उशा वगैरे काढून फेकत असते. सगळीकडे तिने कापूस कापूस केलेला असतो आता. तर तो कापूस मात्र तिने उशातून काढून फेकलेला असतो बघा प्रेक्षक हो, पुऱ्या खोलीमध्ये. नाही बघायचं आहे मला ह्या घरचा आनंद. माझ्या निष्पाप बहिणीने तुम्हा सगळ्यांमुळे जीव दिला. तिथे माझी आई रोज रडते आहे आणि तुम्ही सगळे आनंदात. मी हे कधीच होऊ देणार नाही असं म्हणते अमृता. सुलक्षणा, माझ्या बहिणीच्या आत्महत्येसाठी तूच जबाबदार आहेस, हे मी तुला कधीच विसरू देणार नाही असं म्हणते अमृता. कधीच नाही. तेवढ्यातच आता कावेरी दिव्यांची प्लेट घेऊन येत असते आणि विचारत असते ती. तर आता कावेरी म्हणत असते मनातल्या मनात, उदय भाऊजी आता परत आलेत, आता मला इथे थांबायची गरज नाही आहे, कारण माझं कर्तव्य मी पूर्ण केलं आहे असं म्हणते आता कावेरी मनातल्या मनात. तर आता ती तुळशीच्या झाडाकडे येते. तर आता तिथे यश येतो तेवढ्यातच आणि आता मी हेल्प करू असं म्हणतो तो कावेरीला. तर आता यश एक एक दिवा घेऊन ठेवत असतो तुळशीसमोर. तर आता इथे अमृता फोटोज बघत असते सुलक्षणाचे आणि तिच्या फॅमिलीचे सगळे. तर आता अमृता म्हणत असते, सुलक्षणा धर्माधिकारी, स्वतःला खूप न्यायी समजतेस ना तू, पण स्वतःच्या मुलाला नाही थांबू शकलीस त्या कावेरीशी लग्न करण्यापासून. न्याय करण्याचा फक्त आव आणलायस तू. आणि आता तर आता तर त्या उदयला परत घरात घेतलायस. तुला असं वाटतंय ना की आता तुझं सुख परत आलंय? <laughs> चुकतेस तू. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या बहिणीची आत्महत्या मी तुला नाही विसरू देणार. खूप जगशील तू, पण रोज मरणार आहेस. तर आता इथे यश आणि कावेरी मात्र एक एक करून दिवे ठेवत असतात तुळशीसमोर. आणि आता यश तंद्री लावून बघत असतो कावेरीकडे आणि म्हणतो काय झालं? तर आता यश म्हणतो काय झालं?
तर कावेरी म्हणते आज घरातल्या सगळ्यांना इतकं आनंदी बघून, छान हसताना गप्पा मारताना बघून छान वाटलं असं म्हणते आता कावेरी. आता देवाकडे एकच प्रार्थना आहे, हा आनंद असाच टिकून ठेव. तर आता इथे अमृता म्हणत असते सुलक्षणा पुढचे सात जन्म विसरणार नाहीस अशी अद्दल घडवेल तुला, आयुष्यभर अशीच रडत राहशील असं म्हणून लायटरने जाळते आता ती सुलक्षणाचे फोटोज बघा प्रेक्षक हो अमृता. तर आता इथे दिवे विझत असतात, त्यामुळे आता यश आणि कावेरी इथे सावरत असतात. तर आता यश कावेरीकडे बघतो. तर आता इथे फोटो जाळायच्या आधीच ते आता उडून जातात. तर आता कावेरीचा फोटो येतो अमृताच्या हातात. तर आता इथे कावेरी मनातल्या मनात म्हणत असते की या घराचं समाधान आनंद असाच राहू देत, ह्या घराला कुणाचीही दृष्ट लागू देऊ नकोस असं म्हणते आता कावेरी मनातल्या मनात. तर यश मात्र तिच्याकडे बघत असतो. ह्या घरावर आता कुठलंही संकट येऊ देऊ नकोस असं म्हणत असतो आता यश मनातल्या मनात. तुझा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू देत. तर आता कावेरी आता गार्डनमध्ये जाते आणि म्हणते यशला खूप बरं वाटलं उदय भाऊजींना सगळ्यांबरोबर बसलेलं बघून. हो ना, दोन मिनिटं विसरूनच गेलो होतो मी असं म्हणत होता यश, की त्याला काहीच आठवत नाही आहे असं म्हणत होता यश. असं वाटलं आता ते चिकूला उचलून घेतील आणि आधीसारखं त्याच्याबरोबर खेळायला लागतील असं म्हणते आता कावेरी. आज ना उद्या ते नक्की घडेल असं म्हणते आता कावेरी. त्यांना सगळं आठवेल. तर आता यश म्हणतो त्याला आठवलं की तो सगळ्यांना सांगू शकेल की ही ती कावेरी नाही आहे ज्याच्यासोबत तिने लग्न केलं होतं, ही तिची मैत्रीण आहे असं म्हणत होता यश. म्हणजे सगळं नाटक बंद होईल असं म्हणत होता यश. तर आता कावेरी म्हणते मग मी गावी लगेच निघून जाईल असं म्हणते आता कावेरी यशला. तर आता यशला शॉक बसतोय ऐकून. गावी? हो असं म्हणते आता कावेरी. घरी एकदा कळल्यावर मी इथे थांबून काय करू असं म्हणते आता कावेरी. तसंही गावी सगळे माझी वाट बघतायत असं म्हणते आता कावेरी. माझं इथे कोणीच नाही आहे ना असं म्हणते आता कावेरी. तर आता यश येतो आणि म्हणतो इथे कोणीच नाही आहे तुमचं. तर आता कावेरी म्हणते तुम्हीच सांगा ना कोण आहे माझं इथे, सगळे तर परकेच आहेत. तर आता यश तिला म्हणतो सगळेच परके आहेत का, आणि चिकूची काळजी घ्यायला काय आता उदय भाऊजी आहेत ना असं म्हणते आता कावेरी. तर आता यशला टेन्शन येतं, कोणीच नाही आहे ना तुमचं असं म्हणत होता यश, सगळेच परके आहेत तुमच्यासाठी, बरोबर आहे तुमचं असं म्हणत होता यश. हां एक काम करा ना, दादाला सगळं आठवेपर्यंत काय थांबताय तुम्ही, आताच माकडे जा आणि तिला खरं खरं सगळं सांगून टाका आणि निघून जा तुम्ही इथून तुमच्या गावी असं म्हणत होता यश. मी एक काम करतो ना, तुमची बॅग पॅक करून टाकतो म्हणजे पटकन निघता येईल तुम्हाला असं म्हणत होता यश. आणि हो तुमच्यासाठी ना बसचं तिकीटही बुक करतो असं म्हणत होता यश. तर आता कावेरी म्हणते ए सी बस प्लीज, गरम होईल ना म्हणून असं म्हणते आता कावेरी. तर आता यश निघून जातो तिथून, चिडून निघून जातो बघता बघा तो प्रेक्षक हो. तर इथं कावेरी मात्र हसते, मी निघून जाणार हे कल्पनेनेच किती चिडलेत हे असं म्हणते आता कावेरी.
तर आता पौर्णिमा काहीतरी लावून घेत असते आपल्या हाताला. नेमकी भाजी चिरताना ही सुरी माझ्याच हातावर यायची होती, काय त्रास होतोय ग यमे असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता यमुना म्हणते त्रास तर मलाही देते एक गोष्ट. कुठली ग असं म्हणते आता पौर्णिमा. दादा परत आल्यानंतर कावेरीचं वागणं असं म्हणते आता कावेरी. म्हणजे असं म्हणते आता पौर्णिमा. काकू मला सांग, कावेरीच्या जागी तू असतीस तर नवरा परत आल्यानंतर तू त्याच्यापासून लांब राहिली असतीस की त्याच्याजवळ बसून त्याला वेळ देऊन छान गप्पा मारल्या असत्यास असं म्हणते आता यमुना. नेमकं काय म्हणायचंय तुला असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता यमुना म्हणते नेमकं कुणे कुठेतरी पाणी मुरतंय काकू, काहीतरी गडबड नक्कीच आहे असं म्हणते आता यमुना. मला डाऊट आहे त्या कावेरीवर. बघ ना दादा इतक्या दिवसाने घरी परत आलाय, पण तिच्याकडे बघून असं वाटतच नाही आहे की तिला काही फरक पडलाय असं म्हणते आता यमुना. एखाद्या परक्या माणसाशी बोलावं तसं ती वागते तिच्याशी, तसं बोलतीये ना, काहीतरी गडबड आहे काकू असं म्हणते आता यमुना. पण तिच्या या वागण्यामागचं कारण काय आहे हे मी नक्की शोधून काढेन असं म्हणते आता यमुना. तर आता कावेरी घरात येते आणि ती खूप खुश असते बघा प्रेक्षक हो, हसत हसत येते आता कावेरी घरात. तर आता यमुना म्हणते कावेरी ही क्रीम घे. तर आता ती क्रीम कशासाठी असं म्हणते आता कावेरी. अगं कशासाठी म्हणजे तूच म्हणालीस ना दादा दरीत पडला होता, खरचटला असेल ना त्याला, जखमा झाल्या असतील खूप, क्रीम लाव बरं वाटेल त्याला असं म्हणते आता यमुना. जा असं म्हणते आता यमुना. कावेरी मात्र जातच नाही. तर यमुना म्हणते काय झालं, अगं मी धक्का बसण्यासारखं असं काय बोलले नाही आहे असं म्हणते आता यमुना. कावेरी तू बायको आहेस ना त्याची, मग त्याची काळजी तूच घेणार ना असं म्हणते आता यमुना. आणि दादा इतकाही लहान नाही आहे की मा त्याला क्रीम लावून देईल असं म्हणते आता यमुना. त्यामुळे का दादाची काळजी तुलाच घ्यायची आहे, जा जाऊन क्रीम लाव असं म्हणते आता यमुना. कावेरी असं म्हणते आता यमुना, काय दचकतीयस काय, घाबरतीयस काय, काय चुकीचं बोलले का मी, जा जखमांवर जाऊन मलम लाव जा असं म्हणते आता कावेरीला यमुना. जा असं म्हणते आता यमुना. तर कावेरी मात्र जातच नाही. तू अशी का ग, नवरा इतक्या दिवसाने घरी परत आलाय, त्याच्याजवळ थांब, त्याच्याशी गप्पा मार, कळतंय का मी काय बोलते ते असं म्हणते आता यमुना. बायको आहेस ना तू त्याची, मग त्याची काळजी तूच घेणार अगं असं म्हणते आता यमुना. जा जा जाऊन आधी क्रीम लाव, जा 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 असं म्हणते आता यमुना. पण मी त्यांच्या रूममध्ये कशी जाणार असं म्हणते आता कावेरी. कशी जाणार म्हणजे असं म्हणते आता यमुना. तूच बायको आहेस ना, त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलंयस का नाही, चिकूची आहेस ना तू, मग ही सगळी जबाबदारी तुझीच आहे, तूच करणार आहे सगळं असं म्हणते आता यमुना. तर कावेरी मात्र घाबरते बघा प्रेक्षक हो. कावेरी अगं काय बोलतेय मी, काय प्रॉब्लेम आहे का असं म्हणते आता यमुना. नाही काय प्रॉब्लेम नाही आहे असं म्हणते आता कावेरी. पण पण काय असं म्हणते आता यमुना. पण काय असं म्हणते आता यमुना. नाही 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 काहीतरी चुकते कावेरी, काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा तू काहीतरी खोटं वागलेस, काहीतरी आम्हा सगळ्यांपासून लपवतीयस कन्फर्म असं म्हणते आता यमुना. तर आता पौर्णिमा पण म्हणते बोल काहीतरी, काय बोलते यमुना, अगं बाई बोल लवकर चल असं म्हणते आता पौर्णिमा. अगं काय प्रॉब्लेम आहे कावेरी, काय प्रॉब्लेम आहे, काय लपवतीस आमच्यापासून, काय चाललंय तुमचं असं म्हणते आता सुलक्षणा, कशाला ओरडताय. तर आता विद्या पण येते सुलक्षणासोबत. मा बरं झालं अगं तू आलीस, कावेरीला सून म्हणून तू स्वीकारलंस, पण अगं तिला पत्नी धर्म शिकवायला लागणार आहे तिला आपल्याला असं म्हणते आता यमुना. झालं खरसटलं म्हणून मी हिला क्रीम आणून दिलं आणि म्हटलं की तू जाऊन लाव वणस आहो असं म्हणते आता विद्या. तर आता यमुना म्हणते मा ऐक ना, दादा खूप दिवसांनी आलाय ना, मग हिने त्याची काळजी घ्यायला नको का असं म्हणते आता यमुना. त्याच्याशी बोल, गप्पा मार, बरं वाटेल त्याला, बायको म्हणून काही कर्तव्य आहे की नाही तिचं असं म्हणते आता यमुना. पण ती ऐकायलाच तयार नाही अगं. कावेरी, यमुनाच्या प्रश्नांचं काय उत्तर आहे गं तुझ्याकडे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे गणपतीचे सगळेजण आरती करत असतात आणि पूजा करत असतात बघ प्रेक्षक हो. तर आता उदय आरती करत असतो. तर आता उदयचा बाबा म्हणतो य कावेरी तिच्या हाताला हात लाव बरं. तर आता धक्का बसतो कावेरीला. तर आता मोदक घेते कावेरी एक आणि आत घेऊन जाते. गणपती बाप्पा मोरया म्हणून सगळेजण मोदक खाणारच असतात. तर आता कावेरी येते आणि म्हणते थांबा, कुणी मोदक खाऊ नका कारण त्यात मिसळलेलं आहे असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती चक्कर येऊन पडते बघा प्रेक्षक हो. आणि आता सगळेजण येतात कावेरीला पकडायला. तर आता रिकॅप सुद्धा इथेच थांबतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.